नमस्कार मंडळी, घरातील प्रत्येक स्त्रीच्या दिवसाची सुरुवात होते आज नाश्त्याला काय बनवायचं, डब्याला काय द्यायचं या गोष्टीचा विचार करण्यापासून. मी सुद्धा आदल्या दिवशी काही पूर्वतयारी केलेली नव्हती, काय बनवायचं ते सुचत नव्हतं. म्हटलं चला मस्त सोडा वगैरे न वापरता जाळीदार नाश्ता बनवूया. तर एक कप बारीक रवा मिक्सरच्या भांड्यात घेतला, सारख्याच कपने अर्धा कप मुरमुरे किंवा चुरमुरे आपण जे म्हणतो ते घेतले आणि छान मिक्सरला वाटून याची पावडर करून घेतली, म्हणजे चुरमुरेसुद्धा छान बारीक होतात. त्यानंतर हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. आदल्या दिवशी सकाळी लवकर करायचं असेल तर रात्री हे प्रीमिक्स तयार केलं तरीही चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सारख्याच कपने अर्धा कप ताजं दही घालायचं. दही आंबट घ्यायचं नाही आणि अर्धा कपपेक्षा जास्त घ्यायचं नाही. दही घातल्याने काय होतं, आपण बॅटर फर्मेंट वगैरे करत नाहीये तरीही नाश्त्याची चव छान लागावी, नाश्ता जाळीदार मऊ लुसलुशीत व्हावा यासाठी आपण दही घातलेलं आहे आणि दही तसंही आरोग्यासाठी चांगलंच असतं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी घालून सैलसर असं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर खूप पातळ नको आणि खूप दाटसर नको असं ठेवायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान गुठळ्या मोडत मोडत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं पाणी जास्त किंवा कमीसुद्धा लागू शकतं, कारण रवा आणि मुरमुऱ्यांच्या क्वालिटीनुसार आपल्याला पाणी लागणार आहे. तर अर्धा कप संपूर्ण पाणी वापरलं. हे मिश्रण अजूनही दाटसर आहे. आपण याला दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत, तर रवा फुलेल आणि अजून दाटसर होईल, म्हणून मी इथे अजून अर्धा कप पाणी घेतलंय आणि थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर तयार करते. या पद्धतीचं बॅटर असावं, चमच्यावरून लगेच पडायला हवं, पण खूप जास्त पातळसुद्धा नको. तर यावर झाकण ठेवून याला पंधरा मिनटं मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. शेवटी सांगेल मी मला किती पाणी लागलं ते. आपलं नाश्त्याचं बॅटर मुरतंय पंधरा मिनटं, तोपर्यंत माझ्या आवडीची एकदम इन्स्टंट चटणी करूया. तर पाऊण वाटी इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे भाजलेल्या फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घालायचं, आवडीनुसार हिरवी मिरची, रंग छान हिरवागार यावा म्हणून कोथिंबीर, अर्धा इंच आलं साल काढून घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. या चटणीमध्ये मी साखर घालणार नाही, कारण सुकं खोबरं बऱ्यापैकी गोडसर असतं. आणि अगदी थोडीशी चिंच, तुम्हाला चिंच नको असेल तर लिंबाचा रस घाला किंवा नाही घातला तरीही चालेल. सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल आणि नंतर पाणी घालून चटणी किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार वाटून घ्यायची. मस्त खमंग चटणी मी इथे वाटून घेतली आहे, थोडीशी पातळसर ठेवली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात. यावर खमंग फोडणी घालायची, थोडंसं तेल गरम केलंय, त्यावर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता ही गरमागरम खमंग चुरचुरीत फोडणी चटणीवर घातली. मस्त इन्स्टंट चटणी तयार आहे. ही चटणी ओल्या नारळाच्या चटणीपेक्षाही जास्त चविष्ट लागते, मला तर खूप आवडते. आता चटणीसुद्धा झाली, काही भाज्या आपण चिरून घेऊया. तर इथे मी एक शिमला मिरची अगदी बारीक चिरून घेणार आहे, त्याचसोबत एक टोमॅटोसुद्धा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आणि एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा छान बारीक चिरून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या वाढवू शकतात. इथे तुम्ही गाजर वाढवू शकतात, कोथिंबीर, बारीक चिरलेली फरसबी. तुमची मुलं ज्या भाज्या खात नसतील आणि तुम्हाला त्या खाऊ घालायच्या असेल तर या पद्धतीने खाऊ घालू शकतात. भाज्यासुद्धा चिरून झाल्या आणि पंधरा मिनटं मिश्रण छान मुरलंय, थोडीशी जाळी तयार झाली आहे फर्मेंट झाल्यासारखं आणि रवा भिजल्यामुळे थोडासा दाटसर झाला म्हणून आपण साधारण अजून एक दोन चमचे पाणी घालतोय. तर डोस्याच्या बॅटरसारखी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, डोसे करायचे नाही आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मला पाऊण कप पाणी लागलं, एक कपला थोडंसं कमी, तुम्हाला एक कपसुद्धा लागू शकतं किंवा त्यापेक्षा थोडंसं कमीसुद्धा, म्हणून अंदाज घेत घेत पाणी घालायचं. बॅटर तयार झालेला आहे. तवा गरम केला, त्यावर तेल लावलं, बॅटरला एकदा तळापासून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि यावर मिश्रण घालायचं. तर आपण मस्त असे इन्स्टंट उत्तप्पा बनवतोय. तर उत्तप्पे जाडच असतात, त्यानुसार मी इथे दोन पळी मिश्रण घातलंय आणि थोडंसं पसरवून घेते. जास्त पातळ वगैरे काहीच करायचं नाही, आपल्याला माहिती आहे उत्तप्पा जाडच असतो. आता गॅस मोठा ठेवायचा म्हणजे याला छान जाळी सुटते. त्यावर बारीक चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा. हवं तर तुम्ही इथे गाजर वगैरे घालू शकतात, गाजर किसून सुद्धा घालू शकतात. त्याचसोबत वरतून फिकं फिकं लागू नये म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट. मुलं खाणार असाल तर नाही घातलं तरीही चालेल. कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि चमच्याने असं हलक्या हाताने दाबून द्यायचं, म्हणजे भाज्या व्यवस्थित त्यामध्ये राहतात, सुटत नाही. झाकण ठेवून मध्यम आचेवर मिनिटभर वाफ काढायची. मध्यम आचेवर मिनिटभर वाफ काढली, हा उत्तप्पा उलटून घ्यायचा. इझिली उलटला जातो. सोडा वगैरे काहीही वापरलेला नाही आहे तरी उत्तप्प्याला काय मस्त जाळी सुटली आहे, तुम्ही पाहू शकतात. आपण मुरमुरे वापरले आहे ना, त्यामुळे अशी मस्त जाळी सुटते आणि हा उत्तप्पा हलका फुलका लुसलुशीत तयार होतो. मध्यम आचेवर दुसऱ्या बाजूने उत्तप्पा छान भाजून घेतला, मस्त असा इन्स्टंट उत्तप्पा तयार झाला. एखाद्या जाळीवर ठेवायचा म्हणजे वाफ धरत नाही आणि खायला देताना ना एक मिनिटभर थोडासा गार होऊ द्या आणि मग खायला द्या, म्हणजे अजून चव छान लागते. आता बाकीचे असेच तयार करून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये ना दोन जणांचा नाश्ता व्यवस्थित होतो. मग तुम्हाला किती जास्त करायचं आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण दुप्पट तिप्पट असं करू शकतात. सगळेच उत्तप्पे करून घेते, मस्त जाळीदार झालेले आहे. तर इथे सगळे उत्तप्पे करून घेतले. ही खमंग अशी नारळाची चटणी आणि सोबत पौष्टिक कलरफुल आपले उत्तप्पे. तुम्ही सुद्धा नाश्त्याला एकदा नक्की ट्राय करा. बऱ्याच नाश्त्याच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.